श्री स्वामी समर्थ श्रोते हो, 9 वर्षाच्या मुलाला गमावले आणि तोच मुलगा माझ्या पोटी जन्माला येऊ द्या असा हट्ट करून स्वामींसमोर विनवणी केली. बघा पुढे काय झालं या दादांच्या आयुष्यामध्ये. श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या स्वामी भाविकांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा हृदयस्पर्शी अनुभव नक्कीच ऐका, शेवटपर्यंत ऐका आणि खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तत्पूर्वी आपण स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करूया आणि मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि अशा हृदयस्पर्शी अनुभवाला आपण सुरुवात करूया. सर्वांनाच माहिती आहेत प्रदीपदादा सोनवणे, ज्यांचा की नाशिक नांदुरी शिंगोटे संगमनेर येथे त्यांचा मठ आहे आणि या मठामध्ये रात्रंदिवस सेवा चालतात आणि याच पवित्र ठिकाणी सेवाही दिल्या जातात भावेकऱ्यांना. तर असाच एक हृदयस्पर्शी अनुभव आज आपण ऐकणार आहोत एका दादांचा. त्या दादांचं नाव आहे अंकुश. दादा सांगतात, माझा 9 वर्षाचा मुलगा मी गमावला. तो कसा गमावला? दादा सांगतात, माझे लग्न झाले आणि 2 वर्षाने माझ्या पोटी मुलगा जन्माला आला. आम्ही दोघेही खूप आनंदी होतो. माझी पत्नी खूप आनंदी होती. पण अचानक एके दिवशी त्याच्या हाताला 1 रुपयाच्या नाण्यासारखी काहीतरी फोड आल्यासारखी जखम झाली आणि ती जखम दिवसेंदिवस वाढतच गेली. अगदी म्हणजे आम्ही दिवस रात्र एक करत होतो आणि त्याच्यासाठी नको नको ते उपाय आम्ही सर्व काही करत होतो. दिवसा कमी फोड दिसले तर तेच फोड रात्रीच्या वेळेला भरभर भरून त्याच्या अंगाला उठायचे आणि परत नवीन जखमा तयार व्हायच्या. आम्ही अगदी त्याच्या त्या कोणता आजारपण आहे हे आम्हाला काही कळत नव्हतं. आम्ही सगळ्या दूर नेलं त्याला. प्रत्येक ठिकाणी जो कोणी सांगेल, दादा ह्या हॉस्पिटलला न्या, दादा त्या हॉस्पिटलकडे न्या, दादा यांच्याकडे घेऊन जा, दादा ही आयुर्वेदिक औषधी करा. म्हणजे सगळं काही आम्ही करून थकलेलो होतो, पण तरीही त्याला गुण येत नव्हता. 9 वर्षाच्या लेकराचा बघवणारा तो जो त्रास होता तो न बघवण्यासारखा होता. म्हणजे बघितला जात नव्हता, इतक्या त्याला वेदना होत होत्या. सारखा तो रडायचा.
आता त्याच्या वेदना आपण आपल्याही खांद्यावर घेऊ शकत नव्हतो. कारण म्हणतात ना, ज्याच्या कर्माची फळं ही त्यालाच भोगावी लागतात. अगदी तसंच माझ्या मुलाच्याही आयुष्यामध्ये तो काळ त्याचा तसाच असावा आणि त्याची संगतही आमच्यासाठी तेवढीच असावी 9 वर्षापर्यंतची. कालांतराने त्याची तब्येत खूप खालावली आणि तो आम्हाला सोडून गेला. या जगातून तो त्याचा निरोप घेऊन निघून गेला. खूप अस्वस्थता होती, खूप वाईट वाटायचं की आपण अजून काहीतरी केलं असतं तर बरं झालं असतं का. पण आमच्या परीने होईल तेवढे प्रयत्न आम्ही सगळे काही केलेले, पण फळ मात्र त्याला आलं नाही. मग दादा सांगतात की माझे जे बंधू आहेत ते बंधू नेहमीच प्रदीप दादांच्या मठामध्ये येत असतात. तर मलाही ते एके दिवशी तसेच म्हणाले की दादा चलता का तुम्ही, चला मठामध्ये, नक्कीच तुमच्या समस्येचं निवारण होईल. मी मठामध्ये आलो आणि दादांना सगळी काही हकीकत सांगितली. दादा म्हणाले, धीर धरू म्हणजे धीर सोडू नका, तुमचा नक्कीच प्रश्न मार्गी लागणार आहे. मी दादांजवळ आणि स्वामींजवळ एकच हट्ट केला की दादा, मला द्यायचा असेल तर मला माझ्या पोटी, माझ्या बायकोच्या पोटी एक मुलगाच जन्माला येऊ द्या आणि तोही जो माझा गेलेला मुलगा आहे तोच मुलगा मला परत हवा आहे. हट्ट माझा थोडा वेगळा होता, पण त्या हट्टामागे माझं एक कारण होतं. काय तर माझा मुलगा माझ्या आठवणीतून जात नव्हता. 9 वर्ष त्याला अगदी आनंदाने प्रेमाने आम्ही सांभाळलेलं होतं. त्याची आठवण मनातून जात नव्हती. एकच दावा होता की माझा मुलगा याच रूपात, या असाच दिसणारा सुंदर हाच मुलगा मला हवा, असं मी दादांसमोर हट्ट केला. दादा म्हणाले, काळजी करू नका दादा, तुम्ही काही दिवसांनी याल तेव्हा तुम्ही आनंदाची बातमी घेऊन याल. मग दादांनी त्यांना संकटमोचन ही सेवा दिली आणि ते सगळे आशीर्वाद वगैरे सगळं काही घेऊन मी घरी आलो. कालांतराने माझी पत्नी गरोदर राहिली आणि ज्या वेळेला डॉक्टरांनी सांगितलं की ताईच्या पोटामध्ये पाणी नाही आहे, गर्भपिशवीमध्ये पाणी नाही आहे, आपल्याला आत्ताच ताबडतोब जे काही आहे ते करावं लागणार आहे. त्यावेळेला मी दादांना मेसेज केला, फोन केला. दादांनी मला तत्काळ सांगितलं, दादा घाबरू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करत राहा. आणि मी तेच केलं की त्या दिवशी माझ्या पत्नीची डिलिव्हरी ही सुखरूप झाली आणि हुबेहूब तसाच दिसणारा मुलगा माझ्या बायकोच्या पोटी जन्माला आला.
हे माझ्यासाठी म्हणजे म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी, तोच तारक मंत्रातली ती जी ओळ आहे ती माझ्या आयुष्यामध्ये माझ्यावरती लागू झाली याचा मला प्रत्यय आलेला होता. खूप रडलो, स्वतः मनाला समजवू लागलो की बाळा तू एकटा नाही आहेस रे, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत आणि तुला मार्ग दाखवणारे प्रदीप दादाही तुझ्या पाठीशी आहेत. त्या दिवशी आनंद गगनात मावत नव्हता, कारण का तर माझा 9 वर्षाचा गेलेला मुलगा परत पुन्हा आलेला होता. सेवेकरांनो, सेवा करा, सेवेकरी व्हा आणि नवीन सेवेकरी जोडत राहा. आणि तुमच्या अशाच काही समस्या असतील तर नक्कीच प्रदीप दादांच्या मठामध्ये जाऊन तुमची प्रश्न मांडा, तिथं सेवा घ्या आणि नक्कीच तुमच्या प्रश्नांना जी मिळणारी सेवा आहे ती अगदी मनोभावे करा, असं दादा सांगताहेत. श्रोते हो, आजचा हृदयस्पर्शी अनुभव ऐकून तुम्हाला नक्कीच अशक्य ही शक्य करतील स्वामी या तारक मंत्रातील या ओळचा अर्थ तुम्हाला नक्कीच कळाला असेल. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच दुसऱ्या सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये जर काही समस्या असतील तर त्याचं निवारण नक्कीच होईल आणि त्यांच्याही हातून कळत नकळत स्वामी सेवा नक्कीच घडेल. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलला जर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, अनुभव ऐकायला मिळतील. तर चला, आजची केलेली सेवा आपण इथंच स्वामीचरणी अर्पण करूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.